रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण बनवतोय साबुदाणा खिचडी, बटाटा खिचडी, किसून बटाटा खिचडी. तर खिचडी बघा किती एकदम मोकळी सळसळीत अशी झालेली आहे. खूप छान अशी मस्त खिचडी इथे आपल्याली तयार आहे. कोणीही बनवेल आणि खूप फास्ट होते आणि खूप स्वादिष्टसुद्धा होते. तर खूप छान अशी इथं आपल्याली खिचडी तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा किती छान आपल्याला इथे खिचडी झालेली आहे, एकदम दाणेदार, ज्यांना पण आवडणार नाही ते सुद्धा खाणार. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय बटाटा खिचडी, साबुदाणा खिचडी. साबुदाणा आपण इथे सकाळी भिजवून घेतलेले, आता वाजलेले 12. तर मी सकाळीच भिजवलेला साबुदाणा आहे आणि एकदम मऊसूत असा भिजलेला आहे साबुदाणा. तर इथं आपल्याला बटाटा, आता प्रत्येकजणच बटाटा घालतं, कोणी बिना बटाट्याची सुद्धा खिचडी बनवतं, पण बटाटा घालताना शक्यतो उकडून बटाटा घातला जातो किंवा थोडंसं बारीक खापा करून त्याच्यावाले उकडून काढते थोडंसं, अशी खिचडी बनवली जाते. तर आज आपण बटाट्याची खिचडी म्हणजे किसून बटाट्याची खिचडी बनवणार आहोत. तर इथे आपण बटाटा किसून घेणार आहोत या किसनीना आणि मग आपण खिचडी बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी बटाटे घेतले, 3 बटाटे घेतलेले. आपल्याला बटाटे धुवून किसून घ्यायचे आहे, वरतून साळून घेतले तरी चालन, मी साळून घेत नाही. त्याच्यासाठी आपल्याला मिरची लागणार आहे. मिरचीमध्ये फक्त मी घेतले शेंगदाणे आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. इथे घेतलेले साबुदाणा 1 वाटी भिजवून घेतलेला आहे. मिरची आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे, बटाटे किसून घ्यायचे आहे. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि गावरान तूप घालून घेतलेले आहे. तर गावरान तूप जास्त आपल्याला कडक होऊन द्यायचं नाही, त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवलेली ती घालून घ्यायची, फराळासाठी बनवलेली. तर ती चटणी लगेचच इथे आपण घालून घेऊया. गॅस कमी करून घेतलेला आहे, तेल काही जास्त तापलेलं नाही. आणि ही चटणी करून घेतलेली याच्यामध्ये घालून घ्यायची, ते तुपामध्ये घालून घ्यायची, कमी गॅसवर छान अशी परतून घ्यायची. गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवर आपल्याला शेंगदाण्याची चटणी फराळाची छान परतून घ्यायची आहे. चटणी खूप बारीक करायची नाही, थोडीशी आबडधोबडच ठेवायची. ज्यावेळेस आपण खिचडी बनवतो आणि गावरान तूप घालतो, कुणाला तूप आवडतं किंवा कुणाला नाही आवडत, ज्यांना तर आवडत नाही त्यांनी तूप कडक केलं आणि त्याच्यात चटणी टाकली तरी चालतं. पण ज्यांना गावरान तूप आवडतं आणि त्याच्यामध्ये टेस्टच येत नाही आहे, का गावरान तूप घातलं तरी टेस्ट येत नाही आहे, तर त्याच्यावालं कारण काय असतं की आपण गॅस खूप फुल करतो, गॅस तेल एकदम कडक होऊन जातं, आपल्याला तूप एकदम कडक होऊन जातं, त्याचा पूर्णपणे वास निघून जातो. म्हणून गॅस एकदम स्लो ठेवायचा, कमी ठेवायचा आणि मगच आपल्याला खिचडी परतून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये तुपाचा स्वाद तसंच असतो.
तुपाचा स्वाद तसाच राहतो. आता आपल्याली चटणी एकदम मोकळी मोकळी सळसळीत अशी झालेली आहे. तर इथे आपल्याला साबुदाणा आता घालून घ्यायचा आहे याच्यावरती. ज्यावेळेस साबुदाणा आपण याच्यामध्ये घालतो त्याच्या आधी आपल्याली चटणी एकदम मोकळी सळसळीत झालेली पाहिजे. आता इथे आपण साबुदाणा काढून घेऊ याच्यात. छान परतून घ्यायचं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे वरतून चवीनुसार. आता इथे आपण साबुदाणा, शेंगदाणे, मीठ पूर्णपणे एकत्र करून घेतलेले आहे. कलर बघा कसा आहे. याच्यावरच लगेच आपल्याला किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. इथे आपण बटाटा किसून घेतलेला आहे. 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला पिळून याच्यावरती घालून घ्यायचं आहे साबुदाण्यावरती. खिचडी बघितली ना कशी मोकळी सळसळीत आहे. तर आता याच्यावरती आपण किसलेला बटाटा पिळून एकदम पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. पांगून घालायचं आहे सगळीकडं. बटाटा नीट व्यवस्थित पांगून घ्यायचं सगळीकडं. हलवून घेऊया, खालवर करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल बटाटा कच्चा घातला साबुदाणा खिचडी शिजत आलेली, मग बटाटा शिजतो का नाही, पण बटाटा शिजतो, एकदम मस्त असा शिजला जातो. मी आता आजच नाही, खूप वेळा केली आणि कायमच करते, दर सोमवारी करते. आज सोमवार आहे, चतुर्थी आहे, तर आज उपवासासाठी मी खिचडी बनवते. आणि कधी कधी बटाटे उकडायला वेळ नसतो, पटकन फास्ट दिवशी आपल्याला खिचडी लागते, पण कुणाला बटाट्याशिवाय चालत नाही, बटाटा घातल्याशिवाय खिचडी आवडत नाही. म्हणून ही एकदम सोपी पद्धत आहे, खूप सोप्या पद्धतीने ही खिचडी बनल्या जाते. आता या खिचडीवरती आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. पूर्ण खिचडी होत मी गॅस फुल केलेला नाही आहे आणि करणार पण नाही. तर आता आपण इथं बटाटे घालून घेतलेले आहे. आता आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे, पॅक झाकण ठेवायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे. 2 मिनटं झालेले, झाकण काढून बघूया. तर बघा अजून हलवली नाही काही नाही, कलर बघा किती छान असं खिचडीचा झालेला आहे. आता आपण खिचडी हलवून घेऊया.
एकदम मोकळी सळसळीत अशी खिचडी आपल्याला तयार होते. आणि बटाटा पण इथे छान असा शिजलेला आहे. बटाटा आपण नंतरून घातलेला बटाटा तो पण छान असा झालेला आहे. तर अजून 2 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे अजून छान मऊसूत शिजलं जाईल. झाकण ठेवून देऊया 2 मिनिट. तर इथं परत 2 मिनटं झालेली, आता आपण परत एकदा झाकण काढून बघूया. तर बघा एकदम अशी परफेक्ट अशी आपल्याला खिचडी आता इथे तयार आहे. पूर्णपणे एक ना एक साबुदाणा इथं शिजलेला आहे, कुठेही कच्च्या वाणावर दिसत नाही आहे. तर बघा किती छान अशी आपल्याला इथं किसून बटाट्याची खिचडी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. खिचडी करता वेळेस गॅस फुल करायचा नाही, कमीच ठेवायचा. आता आपण गॅस बंद करूया. एकदम पूर्णपणे कमी गॅसवर आपल्याला खिचडी तयार होते. फक्त थोडासा झाकण ठेवून खिचडी बनवायची, एकच नंबर खिचडी होते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.
तर बघा किती छान अशी आपल्याला इथे खिचडी तयार आहे. तर एकच नंबर खिचडी होते, एकदम मोकळी सळसळीत.